OPDला जे मला पेशंट्स येऊन सांगतात त्यांच्यामध्ये जे दिसतात ती हातापायाच्या तळव्यांना मुंग्या यायला लागलेली असतात, आगाग व्हायला लागलेली असते, जखमा होतात पण त्या भरत नसतात. बहुमूत्रता म्हणजे रात्री सतत लघवीला जावं लागत असतं पेशंट्समध्ये किंवा त्यांच्या शरीराला एक वेगळा वास यायला लागलेला असतो की जो डायबेटिक पेशंटच्या शरीराला येतच असतो, वेगळी दुर्गंधी किंवा असा एक वेगळा स्मेल यायला लागलेला असतो. त्याचप्रमाणे त्यांना घामाचं प्रमाण पण खूप जास्त असतं. तुमची आता डायबिटीसमुळे तुमचा आहार हा बदलणार आहे. तुम्ही आधी जसे खात होतात तसेच आता खाऊन चालणार तुम्हाला नाही आहे. आणि म्हणून ते आपण पाणी न घेता फक्त काळ्या मनुका खायचे. त्यातला शुगरचा जो कंटेंट आहे तोही फ्रुक्टोजचं जे प्रमाण आहे ते विरघळून त्याच्यातनं कमी झालेलं असतं.
खारीक वगैरे चालू शकेल?
मी माझ्या पेशंटना तरी ॲडवाईस करते की एखादी खारीक चालू शकते.
नमस्कार मंडळी, मी Smita Shewale. चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा आजाराबद्दल जाणून घेणार आहोत की जो आजार आपल्या शरीरामध्ये हळूहळू घर करू लागतो, तो म्हणजे मधुमेह. आणि ह्याचं मूळ शरीरामध्ये कुठे आहे हे जाणून घेणार आहोत. शिवाय डायबिटिक आहार म्हणजे केवळ साखर टाळणं एवढंच आहे का, की आणखीन काय आहे, हे आपण सगळ्यांनी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला या आजाराबद्दल माहिती असणं अतिशय गरजेचं आहे, कारण ही काळाची गरज आहे. त्यामुळे आजच्या एपिसोडमध्ये आपण मधुमेह याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तो होण्याआधी आपण काय काळजी घेऊ शकतो, होऊ नये म्हणून काय काळजी घेऊ शकतो किंवा झाल्यानंतर काय करायचं याबद्दलही माहिती देणार आहेत Dr Rucha Mehendale Pai, ज्या की गेले 10 वर्ष प्रॅक्टिस करता आहेत, आयुर्वेदाचार्य आहेत. त्यांचं पुण्यात आणि ठाण्यामध्ये दोन्हीकडे क्लिनिक आहे. तुम्ही हा पॉडकास्ट बघितल्यानंतर उपचारासाठी त्यांच्या क्लिनिकला भेट देऊ शकता. नमस्कार Dr Rucha Mehendale Pai, खूप खूप मनापासून स्वागत पुन्हा एकदा आणि खूप खूप मनापासून धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार sir.
लोकांना एपिसोड्स आवडत आहेत.
हो.
3 एपिसोडमध्ये इतकं छान मार्गदर्शन केलं, म्हणजे माझी मैत्रीण म्हणून कौतुक नाही वाटत तुझं, पण मला खरंच खूप छान वाटतं की तू तुझ्या पेशंट्सना सुद्धा इतकं सोप्या पद्धतीनं गाईड करते कायम.
हो. नाही.
मी जे बघितलेलं आहे ते तुझी उपचार करण्याची पद्धत किंवा जे काय आहे ते समजावून सांगून त्यांच्याकडनं तो आजार बरा करून घेण्याची पद्धत ही अनोखी आहे.
हो. हो. Thank you. तू एवढं बोललीस तेच खूप आहे माझ्यासाठी. Thank you so much.
आजचा विषय ही काळाची गरज आहे, कारण तर मधुमेह म्हणजे नेमकं काय आणि तो आयुर्वेदानुसार कसा वर्गीकृत करशील?
हो, खरंच अगदी. ओके. ओके. सो आयुर्वेदानुसार जेव्हा प्रमेह असा उल्लेख पहिले आलेला आहे. प्रमेहाचा एक भाग म्हणजे मधुमेह. सो प्रमेहाचे 20 प्रकार पडतात. पहिले जे 10 प्रकार असतात ते कफज प्रमेहात येतात, पुढचे 6 असतात ते पित्तज प्रमेहात येतात आणि 4 जे असतात ते वातज प्रमेहात येतात. त्यातले जे पहिले 10 कफज प्रमेह आहेत ते साध्य असतात, म्हणजे त्याला वेळेवर ट्रीटमेंट केली तर ते लवकरात लवकर बरे होऊ शकतात असे असतात. त्याच्यानंतर जे पित्तज प्रमेह म्हणतो ते कष्टसाध्य, म्हणजे ते बरे व्हायला वेळ लागतो खूप. आणि जे वातज प्रमेहातले जे प्रकार आहेत त्यातलाच एक प्रकार म्हणजे मधुमेह, ते असाध्य सांगितलेले आहेत. म्हणजे त्यांच्यावर ट्रीटमेंट केली तरीही ते बरे होत नाही, त्याचे वाढत जातात. म्हणून त्याची वेळेवर ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. हे आयुर्वेदात शास्त्रात खूप आधीपासून सांगून ठेवलेलं आहे.
म्हणजे याचं वर्गीकरण अशा पद्धतीनं केलेलं आहे.
येस. सो दोषाप्रमाणे वर्गीकरण केलेलं आहे. वात, पित्त, कफ ह्या दोषांप्रमाणे त्याचं वर्गीकरण केलेलं आहे आणि त्याप्रमाणे शरीरामध्ये पण त्याचप्रमाणे लक्षणं पण दिसायला लागतात की कफज प्रमेहाची वेगळी लक्षणं असतात, वातज प्रमेहाची वेगळी असतात. सो एक ओव्हरऑल आपण फक्त असं बघायला गेलो की प्रमेह म्हणजे आयुर्वेदानुसार आपण प्रमेह म्हणतो आणि त्यामधला एक मधुमेह ज्याला डायबिटीस मलायटस असं आपण म्हणतो. आयुर्वेद आणि मॉडर्न सायन्सप्रमाणे जर बघायला गेलं तर त्याला डायबिटीस मलायटस असं म्हणतात. आणि तो अनुवंशिक, जसं तू म्हणालीस तसा अनुवंशिक असतो, आईवडिलांमुळे येतो, पण तो 30%. बाकीचा जो येणारा मधुमेह आहे हा आपल्या चुकीच्या सवयींमुळेच येतो. त्याला आपण फक्त कारण देतो की हा मला जेनेटिकली आहे, आई वडिलांमुळे, पण तिथे कुठेतरी आपल्या काहीतरी चुका पण आहेत, त्या दुर्लक्षित आपण करत असतो आणि तो होताना हा मेनली चुकीच्या आहार विहारामुळेच होत असतो. तर नक्की डायबिटीस मलायटस म्हणजे शरीरात काय घडतं की ज्यामुळे आपल्याला ह्याचं दिसायला लागतात, सिमटम्स दिसायला लागतात. तर आपल्या शरीरामध्ये काही ग्लँड्स आहेत, जसं पॅनक्रियाज ही एक ग्लँड आहे आणि त्याच्यामधनं इन्सुलिन सिक्रिशन हे बीटा सेल्सकडनं होत असतं. आता काय होतं की जेव्हा रक्तात साखर येते, म्हणजे ग्लुकोज आलं की ते सेलमध्ये जाणं गरजेचं आहे, तरच ते एनर्जीमध्ये कन्वर्ट होणार आहे. पण त्या सेलचा जो दरवाजा आहे, त्याचं जे लॉक ओपनिंग आहे ते इन्सुलिनकडनं होतं. आता जर इन्सुलिन शरीरामध्ये सिक्रिशनच नीट झालं नाही, योग्य प्रमाणात झालंच नाही, तर ते लॉक उघडणारच नाही. दरवाजाचं लॉक, सेल्सचं दरवाजा उघडतच नाहीये. त्यामुळे शुगर ही सेल्सकडनं युटिलाइज न करता ती रक्तातच दिसायला लागते, म्हणजे ती रक्तातच राहायला लागते. म्हणून ब्लड टेस्ट केली की आपल्याला दिसतं की ब्लड शुगर लेवल्स वाढलेले आहे, म्हणून मग तो साखरेचं प्रमाण रक्तात वाढायला लागतं. तर तू जसं म्हणालीस की फक्त गोड खाणं म्हणजे साखर आहे का, तर आपण जे काही आहारात सेवन करतोय त्यापासून शुगरच तयार होणार आहे. सो असं नाही की फक्त साखर खातोय म्हणून डायबिटीस होतोय, तर असं नाही आहे. तर आपण काहीही खाल्लं म्हणजे नाश्त्याचे प्रकार असू दे, कार्बोहायड्रेट जरी बघितलं तरी त्याचं कन्व्हर्जन हे शुगरमध्येच होतं. सो कुठलंही धान्य बघायला गेलो आपण तरी त्याचं कन्व्हर्जन शुगरमध्येच होणार. म्हणजे नुसतं साखर खाल्ल्यामुळे नाही, तर ज्याच्यामध्ये ग्लुटीनचं प्रमाण जास्त आहे त्याने सुद्धा आपल्याला डायबिटीस होण्याचे चान्सेस आहेत, पण त्यानेच होतात असं नाही. काही काहींमध्ये पेशंट्समध्ये मी बघितलंय की त्यांचा आहारात शुगरचं इंटेक काही नसतो, पण जेनेटिकली असू शकतं किंवा काही पेशंट्समध्ये इतका स्ट्रेस असतो ना की त्या स्ट्रेसमुळे फक्त त्यांना शुगर आलेली असते, बाकी तुमचं काही म्हणजे चुकीचा आहार नाही, विहार नाही आणि तरी सुद्धा त्यांना साखर आलेली असते. सो शरीरामध्ये हे सगळे जेव्हा बदल घडतात तेव्हा आपल्याला रक्तात ती साखर दिसायला लागते, पण ह्याला खूप काळ जातो. असं नाही की ते एका दिवसात घडणारा आजार आहे. हा खूप आधीपासनं ह्याचा शरीरामध्ये आपल्याला दिसून येत असतं सिमटम्स. तर ह्याच्यासाठी महत्त्वाचं कारण म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. जर तो शरीरात असेल तर त्यामुळे डायबिटीस होण्याचे चान्सेस हे सगळ्यात जास्त असतात. म्हणजे आपण फक्त HbA1c करून बघतो की त्याच्यात किती काउंट आहे, आपण प्री डायबिटिक आहोत का डायबिटिक आहोत. त्यापेक्षा पण सकाळचं फास्टिंग इन्सुलिन चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. ते जर तुम्हाला वेळेवर कळलं तर वेळेवर तुम्ही तो आजार बरा करू शकता. जर सकाळी उठल्यावर इन्सुलिन सिक्रेशन्सचं प्रमाण किती आहे, खूप जास्त असेल, म्हणजे त्याचं प्रमाण नॉर्मली 2 to 6 ह्या रेंजमध्ये असलं पाहिजे. त्याहून म्हणजे 6च्या वर जात आहे ते अलारामिंग आहे आणि 20 म्हणजे तर तुम्ही विंडोवर उभे आहात की तुम्ही कधीही डायबिटिक होऊ शकता. सो हे रिपोर्ट्स करणं खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर GTT असतं, म्हणजे ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट असते, ती करणं महत्त्वाची असतात की साखर किती प्रमाणात तुम्हाला टॉलरेट होत आहे, काय प्रमाणात आहे, हेही करणं महत्त्वाचं असतं. सो ह्या पहिले जेव्हा तुम्हाला असं वाटतं तर लक्षणं जेव्हा थोडीफार
मी आता तेच विचारणार होते की ह्याची सुरुवात कुठून होते, ह्याची लक्षणं काय आहेत आणि ही साधारण लक्षणं म्हणजे ती सर्वसामान्य असल्यामुळे बऱ्याचदा दुर्लक्षित केली जातात.
बरोबर.
तर कशाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे? म्हणजे जर का हे तू म्हणतेस अलार्मिंग आहे, तर ते कुठल्या गोष्टी आहेत की आपण तिथे दुर्लक्ष करून चालणार नाही?
ओके. सो पेशंट्समध्ये जी लक्षणं दिसून येतात OPDला, जे मला पेशंट्स येऊन सांगतात त्यांच्यामध्ये जी दिसतात ती हातापायाच्या तळव्यांना मुंग्या यायला लागलेली असतात, आगाग व्हायला लागलेली असते, जखमा होतात पण त्या भरत नसतात आणि बहुमूत्रता म्हणजे रात्री सतत लघवीला जावं लागत असतं पेशंट्समध्ये किंवा त्यांच्या शरीराला एक वेगळा वास यायला लागलेला असतो की जो डायबिटिक पेशंटच्या शरीराला येतच असतो, वेगळी दुर्गंधी किंवा असा एक वेगळा स्मेल यायला लागलेला असतो. त्याचप्रमाणे त्यांना घामाचं प्रमाण पण खूप जास्त असतं, कारण काय क्लेद निर्मिती तेव्हा शरीरात खूप जास्त प्रमाणात व्हायला लागलेली असते. सो ही लक्षणं पेशंट्समध्ये दिसायला लागतात. त्याचबरोबर पेशंट्सना चक्कर येणं किंवा कधीतरी फ्लक्च्युएशन ऑफ शुगर व्हायला लागते किंवा त्यांना गळून गेल्यासारखं, ही सगळी सिम्प्टम्स त्यांना पहिले थोड्याफार प्रमाणात दिसायला लागतात. तसंच जी लघवी असते त्याला मुंग्या लागतात, म्हणजे त्यांना दिसतं की लघवी झाल्यानंतर त्या लघवीला मुंग्यासुद्धा लागायला लागतात, म्हणजे ती कुठेतरी शुगर शरीरातनं एवढ्या प्रमाणात लघवी वाटे बाहेर पडायला लागलेली असते. सो हे सिम्प्टम्स पेशंटमध्ये दिसतात. आणि आजकाल मुलींमध्ये जे मेनली दिसून येतं लक्षण, ते म्हणजे त्यांच्या मानेवर काळा पॅच किंवा चट्टा उठायला लागतो, की तो इन्सुलिन रेझिस्टन्सचं पहिलं लक्षण. ते जर मानेवर दिसत असेल तर पहिले कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण आहारातनं कमी करायचं. ते जरी तुम्हाला दिसतंय तेव्हाच तुम्ही कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जरी आहारातून कमी केलं तरी तुमची साखर नियंत्रणात राहायला मदत होणार आहे. सो ती ही लक्षणं जर दिसत असतील तर वेळेवर ट्रीटमेंट आणि वेळेवर उपचार करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का डायबिटीज हा असा आजार आहे ना की तो पोखरत जातो, एक ऑर्गन हळूहळू निकामी करायला लागतो. त्यामुळे त्या प्रत्येक ऑर्गनची काळजी आपण घेणं, म्हणजे जसं लिव्हर आहे, त्याच्यानंतर हार्ट आहे, स्किन आहे, न्यूरोपॅथी नंतर डेव्हलप होते. जर त्याच्याकडे वेळेवर लक्ष दिलं गेलं नाही तर रासायनिक औषधं जर घेतली जातात, जसं मेटफॉर्मिन आहे किंवा इन्सुलिनची इंजेक्शन्स हळूहळू चालू केली जात असतात. पण हे जर नको असेल तर वेळेवर काळजी घेणं हाच एक उपाय.
पण आता वेळेवर काळजी घेणं म्हणजे दिनचर्या सुधारणं आणि आहारामध्ये बदल घडवणं हे महत्त्वाचं आहे. आयुर्वेद काय सांगतो की कसा आहार असायला हवा आणि दिनचर्या कशी असायला हवी?
ओके, सो आयुर्वेदानुसार जर आपण बघायला गेलो तर आहारामध्ये पचेल असा लघु आहारच असायला पाहिजे. म्हणजे जो गुरु आहार आहे, जसं ब्रेड आहे, मावा किंवा ज्याच्यामध्ये केक्स, मैदा आहे, हे रिफाईंड जे आहे ना ते सगळं बंद करणं गरजेचं आहे. सो अशा वेळेस म्हणजे ज्वारीची भाकरी ही खूप मदत करते. सो ज्वारीची भाकरी म्हणजे पोळी किंवा तांदूळ, राईस हे बंद करून त्याच्या जागी ज्वारीची भाकरी चालू करणं दोन्ही वेळेला ही खूप महत्त्वाची आहे. आणि जर भाताचं म्हणजे आता काही जण पेशंट्स म्हणतात की भात खाल्ला नाही तर झोपच लागत नाही, सो काय करायचं अशा वेळेस? तर त्यांना एक सांगते मी नेहमी की कुकरमधला भात खायचा नाही, तो बाहेर शिजवलेला आणि त्यातलं वरचं जे पाणी काढलेलं असेल तर तो राईस तुम्ही खाऊ शकता, कारण का त्यातलं स्टार्च हा निघून गेलेला आहे. सो त्यातला तो राईस तुम्हाला पचायला हलका आहे, कारण का स्टार्च त्यातला निघून गेलेला आहे, मग तो तुम्ही खाऊ शकता. पण तोही रात्री न खाता त्याचं सेवन दुपारीच झालं पाहिजे, तो रात्री खायचा नाही. आणि फळंसुद्धा दिवसाला एक फळ आपण खाऊ शकतो. कारण का खूप पेशंट्स घाबरतात की आम्हाला डायबिटीज आहे किंवा आम्हाला फ्रुट्समधनं पण शुगर जाते, पण ती नॅचरल शुगर आहे, त्याची एवढी काळजी न करता त्याच्याबरोबर फायबर्स पण आजूबाजूला असतात, त्यामुळे त्यांनी एवढा आपल्याला त्रास होणार नाही आहे. सो तेही आहारात असणं गरजेचं आहे. सो आहारामध्ये वेळेवर जेवण, जेवणाच्या वेळा पाळणं हे इन्सुलिन रेझिस्टन्स नको असेल तर हे खूप महत्त्वाचं आहे.
कारण का काय होतं, कामाच्या नादामध्ये किंवा इतकं काम असतं की वेळा ह्या पाळल्या जात नाही जेवणाच्या आणि त्यामुळे इन्सुलिनचं जे सिक्रिशन आहे ते पीकवर जाऊन परत खाली येतं. सो त्याचं जे फ्लक्च्युएशन आहे ना, हे खूप वरचेवर व्हायला लागतं आणि त्यानंतर इन्सुलिन रेझिस्टन्स शरीरामध्ये व्हायला लागतो. कारण का बॉडीला कळलेलं असतं की 8 वाजता जर आहार माझ्या शरीरात आज गेलाय तर उद्यासुद्धा 8 वाजताच जाणार आहे. त्याच्या अर्धा तासाआधी इन्सुलिन सिक्रेशन्स चालू झालेली असतात आणि जेव्हा कडकडीत भूक लागते ना आपल्याला, एकदम कडकडीत भूक लागलेली असते, तेव्हा इन्सुलिन अप साईडला असतं. आपण खाल्लं की ते परत लोअर डाऊनला जाणार आहे. सो ती जी सायकल आहे ती मेंटेन आपल्याला ठेवता आली पाहिजे आणि रात्रीचं वेळेवर झोपणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते जर होत नसेल तर आपली बॉडी डिटॉक्सच होत नाही. म्हणजे आपण खूप डिटॉक्स वॉटर्स वगैरे बघतो किंवा आपण हे सगळं करतो बाहेरून, पण देवानीच नॅचरली आपल्या शरीरात डिटॉक्स होण्याची सिस्टीम दिली आहे. ती झोपतानाच होणार. ती म्हणजे जागे असताना त्याचा एवढा आपल्याला इफेक्ट होणार नाही, पण रात्रीच्या काळात जसं 11 ते 1 ह्या काळामध्ये बॉडी डिटॉक्स होत असते आणि तेव्हा जर तुम्ही जागे असाल तर ती टॉक्झिन्स तुमच्या शरीराच्या बाहेर पडणार नाही, ती स्टोर्ड होऊन फॅटच्या रूपात शरीरात राहणार.
खूप जणांना बेसिक असून सुद्धा झोपेचं महत्त्व कळत नाही.
हो.
म्हणजे आपल्याला जर का दुसऱ्या दिवशी काम करायचं आहे तर त्यासाठी ठराविक आराम घेणं हे गरजेचं आहे. तुमच्या मेंदूसाठी, शरीरासाठी तो पॉज करणं फार गरजेचं आहे आणि पॉज केल्यानंतर आपण ती सगळी जी झीज भरून काढायची वेळ आहे त्याला प्रॉपर वेळ देणंही महत्त्वाचं आहे.
हो. गरजेचं आहे. हो, हो. मग हो, हो.
हे बऱ्याच जणांना लक्षात येत नाही आणि मला आश्चर्य वाटतं की मी इतके इतके तास काम करतो किंवा मी इतके इतके तास काम करते आणि खूप अभिमानानं सांगतात.
हो.
तर त्याचे परिणाम काही वर्षानंतर हे कोणालाही भोगावे लागत नाहीत, हे फक्त तुम्हालाच भोगावे लागतात.
हो, हो, हो.
म्हणजे आज मी इतक्या डॉक्टरांशी बोलते रुचा, तू माझी मैत्रीण आहेस म्हणून मी तुला सांगते, पण काही गोष्टी ह्या बेसिकच आहेत अगं, त्या समजून घेणं खूप गरजेचंच आहे सगळ्यांनी.
हो, हो. हो, हो. खरंय, खरंय.
आहाराच्या बाबतीतलं आणि झोपेच्या बाबतीत, पाणी पिण्याच्या बाबतीत. जसं की अग्नी प्रदीप्त झाला की आयुर्वेद सांगतं की त्यावेळेला जेवण करणं म्हणजे त्यावेळेला भूक लागलेली असतानाच खाणं योग्य आहे.
हो. हो. हो, हो.
पण भूक आपल्याला लागत नाहीये वेळच्या वेळी म्हणजे कुठेतरी चुकतंय आपलं, हे समजून घेणं फार गरजेचं आहे.
हो, हो. गरजेचं आहे. आणि जसं तू म्हणाली पाणी पिणं, हे पण आयुर्वेदात जसं सांगितलंय, तर जास्त पाणी प्यायल्याने सुद्धा डायबिटीस होऊ शकतो. कारण काय, अग्निमांद्य होणार आहे, तहान लागलेलीच नाही आणि तरी आपण पाणी पितोय, अग्निमांद्य होणार आहे आणि त्यामुळे पचन बिघडणार आहे आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला मधुमेह होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे सतत तहान न लागलेली असताना पण पाणी पिणं हे चुकीचं आहे आणि ते करायचं नाही.
करेक्ट.
म्हणून घामावाटे ते पाणी जातं. जसं क्लेद निर्मिती आहे, घाम म्हणजे काय आपण म्हणतो की एक प्रकारचा क्लेदच आहे, जो शरीरामध्ये जास्त प्रमाणात तयार झाला तर शरीरामध्ये धातू निर्मिती चांगल्या प्रकारे होत नाही आणि धातू निर्मितीच होत नाही, त्यामुळे मग ऑर्गन्सना आपण जे गरजेचं आहे ते पुढे काही मिळत नाही. म्हणजे रसधातू नाही, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सगळे धातू आहेत, त्यांची निर्मितीच नीट होत.
हं.
म्हणून आयुर्वेदानुसार कसं आहे की वेळेवर आपण त्याची जर ट्रीटमेंट केली, पण मधुमेहाला कसं आहे माहिती आहे, योग्य ती औषधं घेणं पण गरजेचं आहे.
हां.
म्हणजे आपण नुसतं आहारावाटे किंवा काही पेशंट्स रिव्हर्सल करतात सुद्धा, पण त्यांचं काय होतं की 1-2 वर्ष ते करतात आणि नंतर ते कंटाळतात, की म्हणजे शेक्स घेणं किंवा त्यांना ती पोळी भाजी आणि हेच खाणं आवडत असतं, लहानपणापासून खाल्लेलं असतं.
हं. बरोबर.
त्यामुळे कुठेतरी त्यांना समजवावं लागतं की तुमची आता डायबिटीसमुळे तुमचा आहार हा बदलणार आहे. तुम्ही आधी जसे खात होतात तसेच आता खाऊन चालणार तुम्हाला नाही आहे. पण त्याच्यात पण आपण काय म्हणतो की जेव्हा ते OPDला माझ्या येतात तेव्हा मी त्यांना तन्वीची ट्रीटमेंट त्याच्यासाठी सजेस्ट करते. तर माझे एक पेशंट होते, ते त्यांचं ॲलोपॅथी मेडिसिन घेऊन सुद्धा, हां, म्हणजे असं नाही की ते मेडिसिन्स घेत नाही, तरी त्यांची शुगर 350 पर्यंत होती. आता कसं असतं, एवढी शुगर आहे आणि रासायनिक औषधांनी जर कंट्रोलमध्ये आली नाही तर next step is insulin injections. So तेव्हा ते माझ्याकडे आले की मला ते नको आहे, तर तुम्ही मला काही ट्रीटमेंट देऊ शकाल का?
हं.
तर मी त्यांची नाडी परीक्षण केलं, योग्य प्रमाणे त्यांना गायडन्ससुद्धा दिला की तुम्ही काय आहारात चेंजेस करा आणि आपली जी ट्रीटमेंट कॉम्बिनेशन्स असतात ती लिहून दिली आणि त्यांना सांगितलं की आपण परत 1 महिन्याने टेस्ट करून बघूया की शुगर टेस्ट केल्यानंतर फास्टिंगची किती आहे आणि पोस्ट लंचची तुमची शुगर किती आहे.
हं. हं. हं.
तर त्यांची जे काउंट होते ना ते 150 पर्यंत पोस्ट लंचचा त्यांचा काउंट आलेला होता. सो ते म्हणाले की एका महिन्यात हे पॉसिबल झालेलं त्यांना दिसलं.
ओह!
सो हे कॉम्बिनेशन्स का करतात, तर आपलं जे पॅनक्रियाज आहेत ना त्यांना उद्युक्त करणं की तुम्ही स्वतःहून इन्सुलिन सिक्रेट करा, आम्ही बाहेरून नाही देणार, नाहीतर आपण त्यांना पांगळं करणार.
हं. हं.
कारण का बाहेरून द्यायला लागल्यावर ते स्वतःचं काम हळूहळू सोडून देणार आहे की मग बॉडी ते क्रिएट नाही सिक्रेट करणार.
बरोबर. हं.
म्हणून वेळेवर तेव्हा थांबलं पाहिजे आणि बॉडीला समजवायला पाहिजे की इन्सुलिन हे तुलाच सिक्रेट करायचंय. मग पॅनक्रियाज उद्युक्त झालं, त्याच्यासाठी जेवण झाल्यावर शतपावल्या घालणं, वज्रासनात बसणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते केलं तर इन्सुलिन सिक्रेशन नीट होतं आणि मग पचन नीट होतं, शुगरचा त्रास होत नाही.
हं. हं.
ह्या गोष्टी आहार म्हणजे आहारानंतरच्या ह्या महत्त्वाच्या आहेत. सो ते जर केलं तरी त्यांना डायबिटीसपासून दूर राहता येईल.
हं.
जरी आईवडिलांमध्ये असेल, जसं म्हणतो दोन्ही आईवडिलांमध्ये असेल तर 60% चान्सेस असतात की मुलांमध्ये येण्याचे, एका पॅरेंटमध्ये असेल तर 30% चान्सेस असतात.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तर अशा वेळेस त्यांनी जर योग्य ती पथ्य पाळली तर ते ह्यापासून वाचू शकतात.
हं. पण म्हणजे सपोज माझ्या आई-वडिलांपैकी कोणाला तरी डायबिटीज होता, तर तो माझ्यात येण्याची शक्यता आहे.
हो. हो. हो.
मग ह्याची काळजी कुठल्या वयापासून घ्यायला सुरुवात करायला हवी?
सी, नॉर्मली 18 नंतर आपण ह्याची सुरुवात चालू करायची. कारण काय, कार्बोहायड्रेट्सचं जे प्रमाण आहे ते ह्याच वयोगटात सगळ्यात जास्त खाल्लं जातं.
हो.
लहान वयात नाही जात, कारण का लहान वयात पॅरेंट्स कंट्रोल ठेवतात. पण जसं 18 नंतर कॉलेज लाईफ चालू होतं ते 35 पर्यंत. सो तो जो स्पॅन आहे ना, तेव्हा कार्बोहायड्रेट्स किती जात आहेत हे माइंडफुली जर आपण खाल्लं तर मात्र आपल्याला तेवढा डायबिटीस होण्याचे चान्सेस कमी. म्हणजे तेव्हा जंक फूड खाल्लं जातं किंवा ते सगळ्यात जास्त कार्बोहायड्रेट्स आहेत त्याच्यात.
बाहेरचं जेवण.
येस, ते सगळं तेव्हा त्या काळात चालू होतं.
<chuckles>
सो जेवढं आपण म्हणजे म्हणतो ना की 15 दिवसातून एकदा बाहेर खाल्लं काही हरकत नाही, पण आज झोमॅटो किंवा स्विगी ह्याचा काळ आहे की इझी अवेलेबिलिटी झाली आहे फूडची आणि त्याच्यासाठी जाऊन घेण्याचे कष्ट पण नाही, बनवायचे तर सोडाच. सो ते कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे आणि जो आहार आहे तो स्वतः तयार करून तो मग खाणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे तयार असलेलाच न घेता तो कुक करून त्याच्यासाठी परिश्रम करून मग तो खाणं गरजेचं आहे.
माझा प्रश्न आणखीन एक असा होता की औषधं घेतल्याने डायबिटीज पूर्णतः बरा होतो का?
हो.
आणि औषधं आयुर्वेदिक औषधांनी कितीसा फरक पडतो?
ओके. ओके.
म्हणजे तू जे प्रकार सांगितलेस, काय म्हणूयात लेव्हल्स जे आहेत, तर कुठल्या लेव्हलपर्यंत अगदी क्युअर होण्याचे चान्सेस असतात?
हो, हो. लेव्हल्स. Yes, yes. सी, कफज प्रमेय आहेत ते साध्य असतात, म्हणजे आपण सुखसाध्य म्हणतो त्यांना की आपण ते कंट्रोलमध्ये ठेवू शकतो.
हां.
पण जसं वातज प्रमेह आपण बघितलेत की ते असाध्य आहे. सो त्यांना औषधाने पण नियंत्रित राहतं. मधुमेह हा नियंत्रित राहणारा आजार होऊन जातो औषधांमुळे, पण तुम्ही डाएट नीट केलं तर तो रिव्हर्स होऊ शकतो.
रिव्हर्स होतो पण.
Yes, yes.
पण कुठल्या स्टेजपर्यंत तो रिव्हर्स होतो?
म्हणजे जसं तुम्ही आता इन्सुलिन रेझिस्टन्स आहे तो जर घालवला, त्याचा जो काउंट आहे तो जर 2 to 6 मध्ये तुम्ही मेंटेन करू शकला तर तुम्हाला डायबिटीस होण्याचे चान्सेस अगदी कमी आहे.
बरं. आता तुझ्याकडे जो पेशंट आला होता, जे कोणी होते, तर त्यांचं तू म्हणालीस की त्यांना इन्शुलिन द्यावं लागणार होतं, पण ते रिव्हर्स झालं.
हो. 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 सी, त्यांना नाही, रिव्हर्स म्हणजे आपण काय केलं, त्यांचा काउंट नियंत्रणात राहील.
नियंत्रणात. आता त्यांचं परत रिव्हर्स होऊ शकेल?
सी, त्यांनी ना आधी रासायनिक औषधं खूप वर्ष घेतलेली असतात.
बरं.
सो त्याची एक डिपेंडन्सी त्या औषधांवर कुठेतरी आलेली असते आणि ती घालवायला वेळ.
बरोबर. हां.
सो जे प्री डायबिटिक आहेत किंवा त्यांना आपण म्हणतो ना की ऑलरेडी ते वर्जवर आहेत, विंडोमध्ये डायबिटिक होण्याच्या वर्जमध्ये आहे, त्यांनी आहाराबद्दल लक्ष दिलं तर तो रिव्हर्स होतो.
हां. हं, हं.
पण ज्यांनी खूप वर्ष 10-20 वर्ष औषधं घेतली आहेत त्यांना रिव्हर्स करणं हे थोडं कठीण जातं.
हं.
मग तेव्हा औषधांची साथ घेऊन जर केलं गेलं आणि आहारात सुधारणा केली गेली तर हळूहळू रासायनिक औषधं कमी करता येतात.
बरोबर. हं.
आणि फक्त आयुर्वेदिक औषधांनी आपण तो कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आणि योग्य जर त्यांनी डाएट केलं तर त्यांची शुगर ही नैसर्गिकरित्या सुद्धा कंट्रोलमध्ये राहायला त्यांना मदत होत असते. म्हणजे जर त्यांनी पथ्यशतपावल्या घालणं, वॉक करणं हे जरी केलं तरी त्यांनी त्यांना फरक पडतो.
फरक पडतो. आता अगदी स्पेसिफिक असा प्रश्न, ते म्हणजे मधुमेहग्रस्त लोकांनी कुठले पदार्थ कटाक्षानं टाळायचे आहेत?
हो. हो. ओके.
<chuckles> म्हणजे साखर टाळायची माहिती आहे, पण तू म्हणतेस असं की कार्बोहायड्रेट्समध्ये सुद्धा त्याचं शेवटी आपल्या शुगरमध्येच कन्व्हर्जन होतं सगळ्याचं.
ओके. हो. हो.
पण असे कुठले पदार्थ आहेत की जे खातात आणि ते टाळलेच पाहिजेत आपण?
ओके. जसं की होऊ नये म्हणून आपण सांगतो की गहू हे टाळणं गरजेचं असतं.
म्हणजे तुम्हाला डायबिटीस होऊच नये म्हणून तुम्ही शक्यतो भाकरीच खा.
हो. गहू टाळला पाहिजे, भाकरी खायची. म्हणजे जसं मिलेट्स आज आपण बघतो, सो ते सगळं त्याचा आहारात सेवन असणं गरजेचं आहे.
ज्वारी, हां, मिलेट्स.
कारण का त्याच्यामध्ये ते जसं आपण फायबर्स म्हणतो तेही त्याच्यात जास्त प्रमाणात असतात.
बरोबर.
सो ते ग्लुटीनचं प्रमाण हळूहळू त्याच्यात नसतं. जसं आपण मिलेट्स बघतो तर त्याच्यात त्याचं प्रमाण नाही आहे जास्त. सो त्याचं आहारात आपण सेवन करणं गरजेचं आहे मिलेटचं. पण गहू टाळायचं आहे, तांदूळाचं सेवन कमी ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर जसं मैदा आहे, रिफाईंड जे काही असेल, तेलं जे आहे ते रिफाईंड ऑइल असेल तर तेही तुम्ही बंद करणं गरजेचं आहे. सो त्याच्याऐवजी लाकडी घाण्यावरचं जे तेल असतं ते आहारात असणं महत्त्वाचं आहे. सो ह्या पदार्थांना आपण लांब ठेवायचं आहे डायबिटीज होऊ नये ह्याच्यासाठी. जंक फूड आहे ते लांब ठेवायचं आहे. त्याच्याबरोबर अल्कोहोल कन्झम्पशन असतं किंवा स्मोकिंग असेल तर तेही थांबवणं गरजेचं आहे की त्यांनीही हे त्रास होण्याचे चान्सेस आहेत.
पण स्मोकिंगमुळे डायबिटीस असं काही?
सी, स्मोकिंग डायबिटीज ॲज सच नाही, पण त्यांना लिव्हर प्रॉब्लेम्स किंवा आपण म्हणतो ना लंग्सवर इफेक्ट होणारच आहे त्यांचा. आणि हळूहळू एकेका ऑर्गनवर ते त्रास देणारच.
एक्झॅक्टली, म्हणजे बेसिकली हे सगळं एकमेकांवर इतकं कोरिलेटेड.
सो ते बेसिक आहे. एकमेकांशी कोरिलेटेड आहे. सो ते बंद होणं गरजेचंच आहे. कुठलंही एखादं ॲडिक्शन असेल तर ते वेळेवर बंद होणं गरजेचं आहे. जसं शुगर क्रेविंग्स असते ती चुकीची आहे, तेही एक प्रकारचं ॲडिक्शन आहे आणि ते थांबवणं खूप महत्त्वाचं आहे.
शुगर क्रेविंगसाठी तू काय सांगशील की शुगर क्रेविंग होऊ नये म्हणून काय करायचं?
सो आहारामध्ये जर योग्य प्रोटीन जात असेल, म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि ह्या प्रत्येक मीलच्या वेळेस जर योग्य प्रमाणात प्रोटीन जात असेल तर तुम्हाला शुगर क्रेविंग्स होणारच नाही. कारण काय काय आहे, प्रोटीन आहे, सो ते व्यवस्थित एनर्जी कंप्लीट करतंय शरीराला गरज जी आहे ती, आणि त्यामुळे मग शुगर क्रेविंग्स होत नाही. आणि आयुर्वेदानुसार जे मधुर रस सांगितले ते म्हणजे नुसतं शुगर म्हणजे मधुर नाहीये. सो जसं मनुका, काळ्या मनुका आहेत, ह्या पण मधुर रसात्मक आहे, दूध मधुर रसात्मक आहे, किंवा असे अनेक पदार्थ आहेत की जे चवीला मे बी मधुर नाही आहेत पण त्याचा रस जो आहे ना तो मधुर असतो. सो ते आहारात असणं गरजेचं आहे. सो ते असतील ना तरी मग क्रेव्हिंग्ज होत नाही. म्हणून जसं गुळाचा खडा अगदी छोटासा जरी आपण आधी खाल्ला तरी मग आपल्याला नंतरचे क्रेव्हिंग्ज जे असतात ना जेवणानंतर, गूळ एवढूशा खडाने काही त्रास होणार नाही, पण अगदी खूप मोठ्या प्रमाणात जर गुळाचं सेवन केलं तर मात्र त्यांनी शुगर वाढणार आहे.
गुळाचा खडा चालेल पण? म्हणून मी गुळाचा शिरा खाते वगैरे असं नाही करायचं.
नाही, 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 नाही. ते चुकीचं आहे. म्हणजे साखरेतनं जेवढे कार्बोहायड्रेट जाणार आहेत तेवढेच गुळातनं पण जाणार आहे.
<laughs> जाणार आहेत.
फक्त गुळामध्ये मॅग्नेशियम किंवा खनिज जी म्हणतो ती त्याच्यात आहेत म्हणून तो चांगला आहे.
म्हणून तसं.
असं काही नाही की त्यातनं शुगर कंटेंट जाणार नाहीये किंवा कॅलरीज जाणार नाहीत, असं काहीच नाही आहे. जेवढ्या साखरेतनं जाणार आहे तेवढ्याच गुळातनं पण जाणार आहे. पण त्याची मात्रा जर एवढूसा असेल तर त्याने काही त्रास नाही होणार आहे. कारण काय, तुम्हाला डायबिटीस नसताना तुम्ही हे सगळं करताय, सो तेव्हा तो घेऊन काही प्रॉब्लेम होत नाही. सो आहारात त्याचं सेवन केलं तरीही चालू शकतं.
म्हणजे काळे मनुके हे चवीला गोड असतात, पण त्यामुळे शुगर वाढणार नाही आपली.
हो. सी, ते आपण पाण्यात म्हणून भिजवतो आणि तेव्हा पाणी भिजवताना त्यातला जो कंटेंट आहे शुगरचा तो तो निघून जातो आणि म्हणून ते आपण पाणी न घेता फक्त काळ्या मनुका खायचे. सो त्यातला शुगरचा जो कंटेंट आहे तोही फ्रुक्टोजचं जे प्रमाण आहे ते विरघळून त्याच्यातनं कमी झालेलं असतं.
खारीक वगैरे चालू शकेल?
सी, मी माझ्या पेशंटना तरी ॲडवाईस करते की एखादी खारीक चालू शकते, म्हणजे काही दिवसाला काही प्रॉब्लेम नाही.
दिवसाला.
पण ते त्याच्याबरोबर आपली औषधंसुद्धा घेत असतात, म्हणजे ट्रीटमेंट चालू असते. सो ती ट्रीटमेंट चालू असताना मी त्यांना सांगते, तुम्ही एखादा म्हणजे आंबा खायचा की नाही हा पण प्रश्न घेऊन पेशंट येतात की आता सीझन आहे, खाऊ की नको आम्ही. तर तेव्हा आम्ही सांगतो की मी तरी सांगते की तुम्ही जर नीट औषधं घेताय ना, डिसिप्लिननी घेताय, तर मग एक आंबा खायला काही हरकत नाही. दिवसाला एक तुम्ही खाऊ शकता, पाण्यात भिजवून खा, काही हरकत नाही.
तन्वीचे असे काही प्रोडक्ट्स किंवा काही असं आहे का औषध की जे डायबिटीजसाठी खूप फायदेशीर ठरतं?
हो. हो, आहे. ट्रीटमेंट आहे, तन्वीची ट्रीटमेंट आहे त्याच्यासाठी आणि गेली 30 वर्ष तन्वीनी इतके सुंदर रिझल्ट्स दिलेले आहेत, आजही तन्वी देत आहे. सो त्याच्यासाठी पेशंट खूप म्हणजे लांब लांबनं OPDला येत असतात, म्हणजे रत्नागिरी किंवा ठाण्याला येतात आणि पेशंट खास भेटण्यासाठी की काय औषधं आहेत, आम्हाला ती घ्यायची आहेत. आणि त्यांना असं असतं की ही नॅचरल आहे, ह्याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहेत, त्यामुळे मग त्यांना ते घ्यायलाही उत्सुकता असते. आणि असे अनेक पेशंट आपल्या औषधांनी छान गुण मिळून त्यांचा डायबिटीज कंट्रोलमध्ये ठेवणारे असे अनेक पेशंट आहेत.
वा, इतकी छान माहिती सांगितली. बऱ्यापैकी लक्षात आलं हा आजार कसा आहे आणि तो बऱ्यापैकी लक्षात आलं की हा आजार कसा आहे आणि तो नियंत्रणात आणण्यासाठी काय करायचं.
हो. खरं.
आता जाता आता गोल्डन टिप.
येस, नक्की नक्की.
<chuckles>
सो डायबिटीजच्या पेशंटना एक गोल्डन टिप म्हणजे त्यांनी 5 किलोमीटर रोज चालायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे.
<laughs>
त्याचबरोबर बेलाची जी पानं असतात ती 10 बेलाची पानं घ्यायची आहेत. 1 ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ती उकळायची आहेत आणि 1/4 झालं की ते पाणी सकाळी प्यायचं. ह्याने रक्तातली साखरसुद्धा नियंत्रित राहते, त्याचबरोबर ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रित राहतं. सो हा साधा सोप्पा म्हणजे देवाला वाहणारं हे पान आहे, पण ते आपल्या शरीरासाठी पण तितकंच महत्त्वाचं आहे. सो त्याचं सेवनही करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जो सागरगोटा असतो ना, त्यातलं जे बी असतं, सागरगोट्यातली बी, ती शहाणेवर पाण्यात उगाळून घ्यायची आहे आणि जे गंध तयार होतं ते सकाळीच त्याचं सेवन करायचं असतं. त्याने मधुमेह नाहीसा होण्यासाठी किंवा निघून जाण्यासाठी शरीरामधनं मदत होत असते. जसं कफज प्रमेह.
पण किती? चमचाभर?
येस.
चमचाभर तरी?
चमचाभर तरी. सो त्याचं सेवन जे आहे ते सकाळी करायचं असतं की त्याने काही न खाता पिता.
काहीही न खाता पिता? वा वा, छान होती, सोपी होती ही गोल्डन टिप. सोपी म्हणजे करताना सोपी नसेल कदाचित <laughs> किंवा पिताना पण सोपी नसेल, ऐकायला सोपी वाटली, पण खूप छान माहिती सांगितली.
ऐकायला सोपी आहे. येस. पण कसं आहे माहिती आहे ना, त्याने गुण तितकाच सोपा आणि सरळ मिळणार आहे. कारण का जर तुम्ही हे घेतलं तर त्यामुळे साखर नियंत्रित राहण्यासाठी आणि त्यामुळे वाढणारं ब्लड प्रेशर किंवा त्यामुळे होणारे जे दुसरे कॉम्प्लिकेशन्स आहेत, जसं न्यूरोपॅथीज असतात, डोळ्यांना त्रास होतो हळूहळू डायबिटीसमुळे, किंवा जखम झाली तर ती भरत नाही, अशा ह्या सगळ्या जे प्रॉब्लेम्स आहेत ते अवॉइड करायचे असतील तर ह्या साध्या सोप्या काढ्याने सुद्धा नक्की मदत होईल.
क्या बात आहे, खूप छान माहिती दिलीस. 4 एपिसोड आमच्याबरोबर होतीस आणि इतकं तुझ्याकडून जाणून घ्यायला मजा आली मला. Thank you so much.
नक्की, thank you so much.
आशा करते की परत कधीतरी पुन्हा तू येशील असे नवनवे विषय घेऊन.
नक्की, नक्की, नक्की. आपण वेगळ्या टॉपिक्सवर नक्की पुढे पण नक्की येईन.
Thank you.